मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, खरं तर आज आहे गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना RK Property News कडून खूप खूप शुभेच्छा. आता खरं तर मित्रांनो, जे काही अपडेट्स आपण पाहतोय, जसे जसे अपडेट आपल्याला म्हाडातून मिळतात किंवा सिडकोतून मिळतात किंवा इतर माध्यमातून जे काही अपडेट मिळतात ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो. खरं तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या बऱ्याच योजना सुरू आहेत. म्हणजे मुंबईपासून छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अशा वेगवेगळ्या मंडळामध्ये या सध्या स्कीम सुरू आहेत, वेगवेगळ्या योजना सुरू आहेत. पण सध्याची सगळ्यात महत्त्वाची योजना मानली जाते ती म्हणजे पुण्याची म्हाडाची योजना. आता आपल्याला मित्रांनो, मा-, महिन्याभरापूर्वी म्हणजे आठ मार्च रोजीच पुण्याच्या म्हाडाच्या योजनेची सुरुवात झाली होती आणि त्याचे ऑनलाईन अर्ज भर-, भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. आता कुठेतरी या पुण्याच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. खरं तर मित्रांनो, जी काही मुदतवाढ देण्यात आलेली आहे ती मुदतवाढ एकतीस मे पर्यंत देण्यात आलेली आहे. कारण आताची जी जुनी जी मुदतवाढ होती ती होती दहा एप्रिल दोन हजार चोवीस. अर्थातच उद्या जे काही पुण्याच्या लॉटरीची अंतिम तारीख होती पूर्वीची, ती उद्या संपणार होती. पण आजच म्हाडाने या संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे की जी काही पुणे मंडळाची लॉटरी आहे ती आता साधारणतः दीड महिना पुढे ढकललेली आहे. म्हणजे जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया तीस मे पर्यंत ढकलण्यात आलेली आहे. अर्थातच जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल किंवा ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही तीस मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर एकतीस मे पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर दहा जूनला पहिली प्रारूप यादी प्रसिद्ध होणार आहे आणि अठरा जूनला दुसरी प्रारूप यादी प्रसिद्ध होणार आहे. पण इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की अद्यापही या सो योजनेची सोडतीची तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाहीये. म्हणजे अर्थातच जे काही लॉटरी होणार आहे, लो-, जे काही लॉटरीचा निकाल जाहीर होणार आहे त्याची तारीख अद्यापही ऑनलाईन अपडेट करण्यात आलेली नाहीये. बाकीच्या सगळ्या तारखा त्यांनी अप-, आ-, आ-, अपडेट केलेल्या आहेत. म्हणून ज्यांना काही कारणास्तव अर्ज भरता आले नाही ते नक्कीच भरू शकतात. पण या लॉटरीला मुदतवाढ देण्याचं एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं आणि ते म्हणजे या लॉटरीला मिळणारा अल्प प्रतिसाद. कारण मागील काही लॉटरीचा विच-, विचार केला मित्रांनो तर यावेळेस या पुण्याच्या लॉटरीला खूप कमी प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे आणि यामुळेच कुठेतरी ही लॉटरी पुढे ढकलण्यात आली आहे किंवा याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही लॉटरी पुढे ढकलली जाणार आहे हे कन्फर्म होतं, कारण जो काही, अ, इलेक्शनचा काळ आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी सगळे कर्मचारी बिझी असल्यामुळे ऑब्व्हियसली ही लॉटरी काढली जाईल याची याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. मागील दोन तीन व्हिडिओमधून आपण हे सुद्धा पाहिलं होतं की या लॉटरीला कुठेतरी मुदतवाढ दिली जाणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आता खरंच मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
म्हणून आता ज्यांनी ऑलरेडी पैसे भरलेले आहेत, ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, ते मात्र इथे कुठेतरी नाराज होऊ शकतात. ते कुठेतरी आता टीका करू शकतात की आमचे पैसे हे आता म्हाडाकडे अडकून पडलेले आहेत. म्हणजे ज्यांनी महिन्याभरापूर्वी पेमेंट केलं त्यांचे अजून एक ते दीड महिना पैसे परत मिळणार नाहीत. म्हणजे साधारणतः एक दोन ते तीन महिन्यापर्यंत त्यांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी शाश्वती नाही, कारण अठरा जूनला दुसरी प्रारूप यादी लागणार आहे आणि त्याच्यानंतर कदाचित जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात याचा निकाल जाहीर केला जाऊ शकते. म्हणून ज्यांनी मार्चमध्ये पेमेंट केलं त्यांचे एप्रिल मे जून असे तीन महिन्यापर्यंत पैसे परत मिळतील अशी आता शाश्वती नाही आहे. म्हणून हे अर्जदार इथे कुठेतरी नाराज होतील अशी एक शक्यता आहे. दुसरं, ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आले नाही, ज्यांच्याकडे पैशाची जमाजमा करायला वेळ हवा होता किंवा ज्यांचे डॉक्युमेंटेशन पेंडिंग होते, ज्यांचे कागदपत्रांची पडताळणी झालेली नाही आहे, अशांना मात्र कुठेतरी पुन्हा संधी मिळणार आहे. कारण की आता लवकरात लवकर जे काही डॉक्युमेंट्स करेक्शन आहेत, बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केलं की सर माझ्याकडे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते अपलोड होत नाही आहे. त्यांनी सांगतात की तुम्ही नवीन जे काही बारकोड सहितचा डोमिसाईल आहे ते लावा. तर त्यांना मी सांगितलं की तुम्हाला दोन हजार अठराच्या नंतरचं तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत, कास्ट सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट जे तहसीलमधून तुम्ही काढता ते तुम्हाला दोन हजार अठराच्या नंतरचे असणं आवश्यक आहे, तरच ते कुठेतरी ऑनलाईन स्कॅन होत आहेत. म्हणून तुम्हाला आता वेळ आहे, तुम्ही तहसीलमधून तुम्ही तुमचे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जे काही अपडेट करायचे डॉक्युमेंट्स जुने असतील तर त्याला नव्याने काढून घ्या, ते सगळे तुम्हाला आता करायला वेळ मिळणार आहे. की म्हणून अनेकांनी फॉर्म भरून ठेवलेत पण अद्यापही पेमेंट केलेलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की अंदाज आहे की लॉटरी कुठेतरी पुढे जाणार आहे, म्हणून अनेकांनी फॉर्म भरून ठेवलेले आहेत पण अद्यापही त्यांचं पेमेंट बाकी आहे. आता ते पेमेंट करणार आहेत मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे जेव्हा तारीख संपतील त्याच्या जवळजवळ ते पेमेंट करणार आहेत. म्हणून आता इथून पुढे जे कोणी अर्जदार अर्ज करतील ते मात्र आता हुशार होतील की आता मी सध्याच पेमेंट नाही करणार आहे, तर मी पेमेंट हे पुढे करणार आहे. आणि दोन कारणं आपण पाहिली मित्रांनो. त्याच्याशिवाय तिसरं एक महत्त्वाचं कारण इथे आहे की जे काही घरे आहेत ती फुल म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. रेडी टू मूव्ह घरांची संख्या फक्त पंधरा ते वीस टक्केच आहे, जे वीस टक्के सर्व समावेश योजनेबाबत मी बोलतोय, जे काही खाजगी विकासकाची घरे आहेत त्याच्यामध्ये फक्त पंधरा ते वीस टक्के घरे अशी आहेत की जी तयार आहेत, बाकी ऐंशी टक्के घरे ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे, ज्याचा ताबा दोन दोन तीन तीन चार चार वर्षानंतर होणार आहे. आम्ही अनेक व्हिडिओज अपलोड केले मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणची कंडिशन कशी आहे, त्या ठिकाणी कशा प्रकारे काम सुरू आहे. काही ठिकाणी काम सुरू झालेलं आहे, काही ठिकाणी तिसऱ्या चौथ्या मजल्यापर्यंत काम केलेलं आहे, काही ठिकाणी कंप्लीशन जवळजवळ झालेलं आहे, पण काही ठिकाणी फक्त रिकामा प्लॉट आहे, भूखंड आहे, नेमकंच तिथे काम सुरू करणार आहेत, असेही काही ठिकाणी आपण साईट व्हिजिट केलेली आहे. म्हणून एकंदरीत अर्जदार हा विचार करतो की जर त्यांना रेडी टू मूव्ह घर हवं असेल तर त्याला ऑप्शन्स खूप कमी आहेत. हां, तुम्हाला प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत जे काही ताथवडी आहे किंवा पिंपरी वाघिरे आहे किंवा म्हाळुंगे चाकण आहे त्या ठिकाणी तुम्ही वेगळ्या स्कीममधून घेऊ शकता. पण ज्यांना वीस टक्केमध्ये घरे घ्यायची, ज्यांना रेडी घरे घ्यायची त्यांना अवघे काहीच ऑप्शन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता सध्या आमची साईट व्हिजिट सुरू आहे मित्रांनो आणि आता तारीख वाढवल्यामुळं सगळ्या ठिकाणची साईट व्हिजिट करून नेमकं त्यातील लोकॅलिटी, तेथील सॅम्पल प्लॅन हे सगळं आपण व्यवस्थित पाहणार आहोत. आता कारण गडबड करून अर्थ नाही आहे, तुम्ही सुद्धा गडबड करू नका अर्ज करण्यासाठी. फक्त पहा की तुम्ही पात्र व्हाल का नाही किंवा तुमचे डॉक्युमेंट्स प्रॉपर आहेत का नाही, काही नावामध्ये बदल आहे का, जे विवाहित महिला आहेत त्यांच्या नावामध्ये काही बदल आहे का, हे सगळं तुम्ही करेक्शन घेऊ शकता. आणि कुठेतरी महिनेभरानंतर याला प्रतिसाद वाढेल असं म्हाडाकडून अंदाज व्यक्त केला जाते. म्हणून एकंदरीत काही कारण आहेत मित्रांनो की अनेक ठिकाणी घरांची तय घरे तयार नाहीत आणि त्याशिवाय मागील काही सोडतीतील विजेत्यांच्या अनेक कमेंट्स होत्या, म्हणजे तळेगाव दाभाडे येथील पी एम ए वायच्या विजेत्यांच्या आपल्याला कमेंट्स होत्या की सर त्या ठिकाणी दीड दीड दोन दोन लाख रुपये अनाठाई वाढवण्यात आलेले आहेत. त्याशिवाय काही ठिकाणी जे वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी बिल्डराकडून प्रॉपरली कोऑपरेशन मिळत नाही आहे, अशा सुद्धा अनेक घटना ऑलरेडी घडलेल्या आहेत, त्या समाज माध्यमातून आपण त्याच्यावर चर्चा केलेली आहे. म्हणून आणि काही काही ठिकाणी जे कनेक्टिव्हिटी किंवा जे काही सोयीसुविधा असणं आवश्यक आहे त्याचाही कुठेतरी काही काही ठिकाणी अभाव दिसून येत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि अशी काही कारणं आहेत की जे अर्जदार या सगळ्या बाबींचा विचार करूनच अर्ज करताना दिसून येत आहे. म्हणून आता ज्या ज्या बाबी अतिशय आवश्यक आहेत त्याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळं म्हाडाकडून त्या बाबींची पूर्तता केली जाईल असं वाटतंय. कारण जे कोणी बिल्डर्स आहेत, काही काही बिल्डर खूप कोऑपरेटिव्ह आहेत, पण काही काही बिल्डरकडून अनाठाई पैसे वसूल केले जात आहेत, काही काही बिल्डरकडून प्रॉपरली सहकार्य मिळत नाही आहे, अशा सुद्धा कंप्लेंट्स मागील एक दो एक ते दोन लॉटरीतील विजेत्यांनी केलेल्या आहेत. म्हाडाची जी काही निर्मिती आहे ती परवडणाऱ्या दरामध्ये घरे देण्यासाठी झालेली आहे. आता त्या दृष्टीने अनेकदा आपण पाहतो की काही काही ठिकाणच्या किमती ह्या बऱ्यापैकी जास्त आहेत, म्हणजे लोकांना असं वाटतं की त्या ठिकाणच्या किमती परवडणाऱ्या नाहीत म्हणून त्या ठिकाणी लोक अर्ज करायला धजावत नाहीत. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं असं की ज्या काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे, खाजगी विकासकांची योजना आहे, तेथे मात्र कुठेतरी जे काही इतर चार्जेस आहेत त्याच्यावरती कुठलंही नियंत्रण नसल्याचं दिसून आलेलं आहे. कारण पार्किंग चार्जेस म्हणा किंवा development charges, G S T आहे, इतर चार्जेस जे असतात ते चार्जेससुद्धा बऱ्यापैकी जास्त घेतले जातात काही काही बिल्डरकडून. असंही सुद्धा कुठेतरी एक म्हणजे कारण आहे की जे जेणेकरून लोकांचा कल जो आहे म्हाडाकडे तो फार कमी होताना दिसतोय. आता सध्या इलेक्शनची धामधुमी असल्यामुळेही कुठेतरी या लॉटरीला अर्ज कमी आले असावेत असाही कुठेतरी अंदाज अंदाज वर्तवण्यात येते. पण मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापर्यंत याला प्रतिसाद वाढेल असे कुठेतरी बोललं जात आहे. पाहूया एकंदरीत सध्यापर्यंत सोळा ते सतरा हजार अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आता याच्यानंतर एक महिना मुदतवाढ दिल्याच्या नंतर किंवा दीड महिना मुदतवाढ दिल्याच्या नंतर नेमकं अर्जाच्या संख्येत वाढ होते किंवा नाही हे पाहणं मात्र अगत्याचं ठरणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.